आजकालच्या या धकाधकीच्या जीवनात अनेकांना डोळ्यांसंबंधित समस्या आहे. अनेक वेळेस स्क्रीन बघणं, सतत फोनमध्ये असणं यामुळे डोळ्यांसंबंधित अनेक समस्या उद्भवतात. परंतु आता घाबरण्याची काहीच गरज नाही. गुरुकृपा औषधालय आपल्यासाठी सेवेत नेहमी तत्पर आहे. आयुर्वेदाचे चमत्कार म्हणून गुरुकृपा औषधालय यांनी आपल्यासाठी पिवळा ड्रॉप आणला आहे. या पिवळ्या ड्रॉपचे अनेक फायदे असून याचा वापर आपण अगदी सहज पद्धतीने करू शकतो. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात.
डायरेक्टली जाणून घेऊया की आयुर्वेदिक डॉक्टर आपले अकोल्यावरून आलेले आहेत. त्यांनी जे त्यांचे डोळ्याचे ड्रॉप आणलेले आहेत, आपण डायरेक्ट त्यांच्याशी संवाद साधून घेऊया. चॅनलच्या माध्यमातून आपण डायरेक्ट त्यांच्याशी संवाद साधूया. डॉक्टर, काय बोलता तुम्ही?
मी माधव सदाशिव वाकचौरे, राहणार कळसखोत, तालुका अकोले, आयुर्वेदिक डॉक्टर. तर मी इथं नेवाशाला येण्याचं कारण असं का हे जे ग्रामसेवक आहेत, तर त्यांनी आपले डोळ्याचे आयुर्वेदिक ड्रॉप वापरले, त्यांना बऱ्यापैकी फरक वाटला, म्हणून त्यांची मुलाखत किंवा भेट घेण्यासाठी इथं आलोय.
काय सांगू शकता साहेब तुम्ही?
मी ताराचंद साळवे, ग्रामसेवक म्हणून नोकरी करत आहे. नेवासा फाटा या ठिकाणी राहत आहे. मला यापूर्वी डोळ्याचा खूप त्रास झाला. जवळपास 8-10 वर्षापासून मला डोळ्याचा खूप असा त्रास होत होता आणि मला म्हणजे खूप डोळ्याला इतक्या असह्य त्रास झाला की मी नोकरीला लागलो. नोकरी लागण्यासाठी मी खूप अभ्यास केला आणि अभ्यास केल्यानंतर मला डोळ्याचे जे काही समस्या आहेत त्या उद्भवू लागल्या. त्याच्यामुळे मला माझ्या आरोग्यावर परिणाम व्हायला लागला, डोळ्याला त्रास व्हायला लागला, डोळ्यामध्ये सुया टोचल्यासारखं व्हायला लागलं, डोळे लाल होणे, डोळे असे टाईट होतात आणि त्याच्यामुळं मला म्हणजे आरोग्यावर, शरीरावर परिणाम झाला. तर मी खूप काही दवाखाना केला, परंतु दवाखान्यामध्ये कोणत्याही डॉक्टरने चांगला असं उपाय किंवा औषधं वगैरे मला दिले नाही. त्याच्यामुळं मी खूप निराश झालो होतो की काय करावं आता आणि काहीतरी असं वाटत होतं की मला कोणतं तरी औषध भेटेल आणि माझा हा त्रास काहीतरी कुठेतरी कमी होईल, परंतु मला औषध असं काही भेटलं नाही. मी यामधल्या पिरियडमध्ये खूप काही डॉक्टरांकडे गेलो, आयुर्वेदिकच्याही शोधात होतो, परंतु यापूर्वी सुद्धा मी खूप औषधं वापरले, परंतु मला म्हणावा असा रिझल्ट भेटला नाही. परंतु मी खूप काही औषधं वापरता वापरता काही अंशी मला रिझल्ट भेटला, परंतु अजून देखील मला त्रास होतच होता. तर मी यांचे आयुर्वेदिकचे जे ड्रॉप आहे, तर नुकतंच मी यूट्यूबला व्हिडिओ पाहिला आणि यूट्यूबच्या व्हिडिओनुसार मला या ड्रॉप संबंधी माहिती मिळाली. तर मला असं वाटलं की हे ड्रॉप देखील आपण वापरून पाहिले पाहिजेत आणि लगेच मी या ड्रॉपला घेण्याचे ठरवले आणि मी फोन करून कळस, संगमनेर तालुका वाकचौरे सर यांच्याकडनं हे ड्रॉप मी मागवले. जवळपास मी येलो ड्रॉप आणि व्हाईट ड्रॉप असे दोन ड्रॉप मागवले होते. तर दोन्ही ड्रॉप मी जवळपास 2 आठवड्यापासून वापरले. मी ते ड्रॉप सकाळी, संध्याकाळी आणि मला आजार असल्यामुळे मी दुपारी सुद्धा ड्रॉप टाकायचो. रात्री ड्रॉप टाकल्यानंतर एक पूर्ण डोळा भरून ड्रॉप टाकल्यानंतर मी झोपून घ्यायचो आणि निश्चितच मला त्या 2 आठवड्यामध्ये ड्रॉप टाकल्यामुळं खूप असा चांगला असा अनुभव आला की मला जे धुरकट डोळ्याला दिसत होतं आणि डोळे फ्रेश नव्हते, आळसल्यावानी व्हायचे डोळे, माझं शरीर देखील आळसल्यावानी व्हायचं. तर मला या 2 आठवड्याच्या पिरियडमध्ये खूप चांगला असा रिझल्ट आला की मला डोळे तर फ्रेश जाणवले, डोळ्याचा माझा आजार देखील बरा होईल, रिझल्ट भेटतील मला. माझे डोळे जे टाईट राहत होते ते आता डोळे टाईट राहत नाहीत, लालसरपणा कमी झाला आहे, डोळे फ्रेश राहतात, त्याबरोबर आरोग्य देखील फ्रेश झाल्याचं मला जाणवलं. तर या ठिकाणी मी माझा देखील डॉक्टरांवरच विश्वास होता की माझा आजार हा डॉक्टर बरा करू शकतात, परंतु डॉक्टरवरचा विश्वास थोडा थोडा कमी झाल्यानंतर मला असं वाटलं की आता मला मी कशाने बरा होऊ शकतो. तर मी प्रयत्नातच होतो की कशाने तरी मी बरा होऊ शकतो. तर मग आयुर्वेदिकाचा जो काही मला ड्रॉप हा भेटला, तसं पाहिलं तर मला हा ड्रॉप उशिरा भेटला, परंतु भेटला आणि तो वापर माझा सुरू झाला. मला निश्चितच या ड्रॉपनी रिझल्ट भेटलेत. आयुर्वेदिक असून देखील मी याच्याकडे वळालो. माझं शिक्षण भरपूर असताना देखील मला या आयुर्वेदिककडे वळावं लागलं, कारण आयुर्वेदिक सुद्धा एक खूप असं झाडपाला वनस्पतींचा साठा आहे, त्याच्यातून आपण निश्चित आपल्या आरोग्यासाठी आपल्याला फायदा होतो हे मला अभ्यासातूनच जाणवलं. आणि अभ्यास करता करताच असं वाटलं आयुर्वेदिक आपलं वापरायला काही हरकत नाही, आयुर्वेदिक हे स्वस्त असतं, त्याचे साईड इफेक्ट नसतात, म्हणून मी हा ड्रॉप वापरला. तर मी या ठिकाणी माझ्या आजारानिमित्त मला रिझल्ट भेटलेत आणि आपल्या घरामध्ये कुटुंबामध्ये सगळ्यांनाच हा डोळ्याचा जो आजार असतो तर त्या डोळ्यांचा आजार नीट व्हावा, डॉक्टर यावर इलाज करतीलच असं काही नाही, होऊ शकतो डॉक्टरांकडून इलाज, परंतु डॉक्टरांकडून इलाज करूनही जर आपण आपले प्रयत्न व्यर्थ जात असतील, पैसा वेळ फुकट जात असेल, तर या ठिकाणी मी या ड्रॉपचा वापर केला आहे. तसा तुम्ही देखील या ड्रॉपचा वापर करावा आणि आपल्या ज्या काही डोळ्यांच्या समस्या आहेत, मला जसा उपयोग झाला तसाच उपयोग तुम्हाला सुद्धा या ठिकाणी डोळ्याचा ड्रॉप वापर केल्यानंतर होईल. तर या ठिकाणी या ड्रॉपचा वापर सगळ्यांनी करावा असं या ठिकाणी मी जाहीर आवाहन.
नक्कीच साहेब, कारण खूप लोकांना स्क्रीनवरती नंबर आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा ड्रॉप घर बसल्या मागू शकता.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी रोहित गवळी, नेवासा.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.